शरद पवारांचा जरांगेंना पूर्ण पाठिंबा, प्रकाश आंबेडकरांचा आरोप, आता जयंत पाटलांचं चोख प्रत्युत्तर. म्हणाले, शरद पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार हे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी संपूर्णपणे प्रयत्न करतील असा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. यावरून आता राष्ट्रवादी शरद पवारचे गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रकाश आंबेडकरांना प्रत्युत्तर दिले. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या या उपोषणामुळे आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी वाद राज्यभरात चर्चेचा विषय ठरत आहे. त्यातच मराठा आरक्षणाच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, पण इतर लहान समाजांनाही सोबत घ्यावं अशी भूमिका शरद पवार यांनी मांडली आणि यावरून प्रकाश आंबेडकरांनी आरोप केला आहे. प्रकाश आंबेडकरांच्या आरोपानंतर जयंत पाटील म्हणाले आहेत की त्यांनी आरोप केला म्हणजे तसं होत नाही. जरांगे स्वतंत्रपणाने त्यांचं आंदोलन करत आहेत, त्यांच्या मागण्या सरकारकडे मागत आहेत, सरकार त्याबाबतीत लवकर निर्णय घेत नाही. जरांगेंचं आंदोलन असो किंवा ओबीसी समाजाच्या लोकांचं आंदोलन असो, सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रात असंतोष आहे. आता हे कोण कोणाच्या जवळ आहे असा निष्कर्ष काढून लोकांचा गैरसमज करणं चुकीचं आहे. ते त्यांच्या जीवावर ताकदीवर आंदोलन करत आहेत असा पलटवार त्यांनी केला आहे.
शरद पवारांसोबतच असल्याचं स्पष्ट झालंय असं त्यांनी आरोप केलाय.
कसं काय स्पष्ट झालं?
त्यांनी आरोप केलाय असं.
असं आहे की त्यांनी आरोप केला म्हणजे तसं होतं असं थोडी आहे. आणि जरांगे स्वतंत्रपणाने त्यांचं आंदोलन करतायत आणि त्यांच्या मागण्या सरकारकडे मागतायत. सरकार त्या बाबतीत लवकर निर्णय घेत नाही आणि त्यामुळं जरांगेंचं आंदोलन असो किंवा दुसऱ्या बाजूने ओबीसी समाजातले लोकांची आंदोलनं असोत आणि त्याकडं सरकारनं अक्षम्य दुर्लक्ष केलं, त्यामुळं लोकांच्यात महाराष्ट्रात असंतोष आहे. आता हे कोण कोणाच्या जवळ आहे अशी निष्कर्ष काढून लोकांचा गैरसमज करणं हे चुकीचं आहे. ते त्यांच्या जीवावर त्यांच्या ताकदीवर आंदोलन करतायत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.